नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. नेमकाच पोलीस पाटील हिंगोली जो आहे, या पोलीस पाटील हिंगोली जिल्ह्याचा पेपर संपलेला आहे. आता पेपर झाल्याच्या नंतरची दुसरी जी काही फेरी आहे, ही दुसरी फेरी आहे तुमची, ती म्हणजे मुलाखत किंवा त्याला इंटरव्ह्यू म्हणतात आपण, तोंडी परीक्षा. आता ही तोंडी परीक्षा जी आहे, ही तोंडी परीक्षा तुम्हाला 20 गुणांची आहे हे लक्षात असू द्या. आता ही कोणासाठी होणार आहे? हे पात्र उमेदवार जे आहेत, ह्या पात्र उमेदवारांसाठी जी आहे ही तोंडी परीक्षा होत असते, ज्यामध्ये तुम्हाला एकूण 20 गुण देण्यात येणार आहेत. आपण जालना पोलीस पाटील पदभरतीमध्ये मुलाखतीला काही विद्यार्थ्यांना 20 पैकी 20 सुद्धा गुण मिळालेले आहेत, पैकीच्या पैकी गुण सुद्धा दिलेले आहेत, गुण मिळालेले आहेत, लक्षात असू द्या. परंतु त्यांच्या मुलाखती ज्या आहेत ह्या मुलाखती चांगल्या गेलेल्या आहेत, अशाच विद्यार्थ्यांना हे पैकीच्या पैकी गुण दिले जातील. त्यामुळं तुम्हाला यामध्ये काही प्रश्न विचारलेले असतात. आता साधारणतः लक्षात असू द्या, जालन्यामध्ये जे काही मुलाखतीचं, जालन्यातील मुलाखत ज्या झालेल्या आहेत या मुलाखतीमध्ये बघा एक पॅन्डॉल असलेलं होतं आणि ज्याच्यामध्ये 3 ते 4 उमेदवार एकदाच त्यांनी बोलवले होते, उमेदवार एकदाच बोलवले, लक्षात असू द्या. एकदाच बोलवल्यामुळं काय झालं, सर्वांना म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो की बेंच दिलेले होते आणि तिथे 3 ते 4 अधिकारी, म्हणजे याला एक स्वतंत्र अधिकारी होता, याला पण एक स्वतंत्र अधिकारी होता आणि याला एक स्वतंत्र अधिकारी होता. म्हणजे जे काही मुलाखत घेणारे लोकांची संख्या आहे ती सुद्धा तिथे तुम्हाला जवळपास जास्तीत जास्त असणार आहे. असं नाही की एकच व्यक्ती तुमची मुलाखत घेऊ शकतो, तिथे सुद्धा तुम्हाला मुलाखतीला पेंडॉल दिलेला आहे, ज्यामध्ये साधारणतः 3 ते 4 व्यक्ती तुमची मुलाखत घेऊ शकतात, लक्षात असू द्या. असे तुम्हाला तिथे जवळपास 4-5 बेंच लागलेले असतील आणि यावरती तुमचा नंबर जाईल, त्यावर तुम्हाला तिथे प्रश्न विचारले येणार आहेत, प्रश्न विचारणार, हे लक्षात असू द्या. मग जे काही 2-3 व्यक्ती तुमच्यापर्यंत आलेले असतील, ज्यांचं बेंच आलेलं असेल, या बेंचवरती तुम्हाला ते काय करतील, तुम्हाला जो प्रश्न विचारतील. आता हे प्रश्न जे काही आहेत हे कोणत्या संदर्भामध्ये प्रश्न विचारलेले असतात ते आपण बघू. संदर्भ प्रश्न कोणते असतात ते आपल्याला बघायचं आहे. पहिला ते एक क्लिअर करून घ्या की समजा तुम्हाला ए नावाचं जे काही डेस्क आहे, या ए नावाच्या डेस्कवरती जे काही 2-3 अधिकारी असतील, 1, 2, 3 अधिकारी इथे तुम्ही बसलेला आहात आणि मग तुम्हाला ते प्रश्न विचारतील. काय प्रश्न विचारू शकतात? इथं जालन्यामध्ये काय केलं होतं ते लक्षात घ्या. जालना या पोलीस पाटीलमध्ये, पोलीस पाटील जालना पोलीस पाटीलमध्ये त्यांनी तुम्हाला एक बॉक्स ठेवला होता आणि त्या बॉक्समध्ये चिठ्ठ्या होत्या. लक्षात असू द्या, पूर्ण काय होत्या? चिठ्ठ्या. आता ह्या चिठ्ठ्या तुम्हाला एक चिठ्ठी काढायची होती आणि त्यावरती असणारे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न वाचायचे होते. ठीक आहे, तो प्रश्न वाचायचा आणि त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला जवळपास 3 प्रश्न आलेले असायचे आणि ह्या 3 प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं होतं. आलं लक्षामध्ये? जो व्यक्ती ह्या 3 प्रश्नाचं उत्तर देतो व्यवस्थितपणे त्यावरून त्यांचे गुण तुम्हाला दिलेले असायचे. लक्षात असू द्या. आता याच्यामध्ये सुद्धा पुन्हा काय होतं, मग ह्या चिठ्ठ्यातून जे काही प्रश्न आहेत हे तर प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यायचीच होती, पण हे 3 अधिकारी जे काही तुम्हाला दिलेले आहेत हे 3 अधिकारी तुम्हाला प्रश्न पण विचारतात. लक्षात असू द्या, प्रश्न विचारणार आणि त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला उत्तरं द्यायची आहे. आता प्रश्न कोणते असू शकतात? तुम्हाला जे 3 प्रश्न आलेले आहेत की ते 4 प्रश्न आलेले आहेत, ह्या 3-4 प्रश्नाची उत्तरं तर द्यायचीच आहेत. लक्षात असू द्या, उत्तरं द्यावीच लागणार आहेत तुम्हाला. याच्या सोबत तो तुम्हाला पेपरमधील प्रश्न पण विचारू शकतो. लक्षात असू द्या, पहिला भाग म्हणून तुम्हाला पेपरचे प्रश्न वाचावे. सगळे पेपरचे प्रश्न जे आहे ते तुम्हाला वाचून जायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पेपरमधल्या महत्वाच्या बाबी म्हणतोय मी फक्त, कोणत्या महत्वाच्या महत्वाच्या बाबी. आता लक्षात घ्या, दुसरा भाग जो आहे तो आहे तुमचा पोलीस पाटील कर्तव्य. सर्वात महत्वाचा हा पॉइंट आहे, पोलीस पाटील कामे कर्तव्य हे तुम्हाला वाचून जायचं आहे. पोलीस पाटील काम आणि कर्तव्य लक्षात असू द्या, ज्यावरून तुम्हाला मुलाखतीमध्ये प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे पोलीस पाटलाची कामं आणि कर्तव्य, हे तुम्हाला तिथं काय करायचं आहे, पाहायचं आहे. तिसरा भाग म्हणजे त्या चिठ्ठीतील प्रश्नामध्ये, चिठ्ठीतील प्रश्नात प्रश्न कोणते असू शकतात बघा, गणित असू शकतं, बुद्धिमत्ता असू शकतं, जीके असू शकतं आणि परिसर अभ्यास. अशा पद्धतीनं जालना परिसरामध्ये झालेला किंवा जालन्यामध्ये झालेला जो होता पेपर, या जालन्यातील पेपरमध्ये या सर्व भागावरून प्रश्न विचारले होते. गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि परिसर अभ्यास किंवा पोलीस पाटलाची कामं या सर्व भागावरून त्यांनी या चिठ्ठीमध्ये प्रश्न टाकलेले असायचे, त्याची तुम्हाला उत्तरं द्यावी लागणार होती. त्यानंतर महत्वाचं म्हणजे जे तुम्हाला अधिकारी वर्ग आलेला आहे, हा अधिकारी वर्ग तुम्हाला पोलीस पाटलाची काम आणि कर्तव्य यावरून प्रश्न विचारू शकतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्याला आपण डिसिजन मेकिंग म्हणजे घटना एखादी घडल्याच्या नंतर तुमच्या गावामध्ये एखादी घटना घडलेली आहे तर त्या घटना घडल्याच्या नंतर तुमचं डिसिजन मेकिंग काय असेल पोलीस पाटील म्हणून हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. पोलीस पाटील म्हणून तुमचं कर्तव्य काय आहे? जर समजा गावामध्ये एखादी बेवारस लाश तुम्हाला सापडलेली आहे, गावामध्ये अचानक काही लोकांचा समूह आलेला आहे, गावामध्ये काही लोकांची संख्या वाढलेली आहे, मग अशा वेळेस तुमचं पोलीस पाटील म्हणून प्रशासनाकडे काय काम असतं हे तुम्हाला तिथं सांगायचं आहे. तुमच्या गावामध्ये कुठल्याही पद्धतीनं उत्खनन चालू आहे, मुरमाचं उत्खनन चालू आहे, तुमच्या गावामध्ये समजा एखाद्या ठिकाणी पाण्याची पातळीच नाहीये, म्हणजे कुठलाही प्रश्न पोलीस पाटलाच्या संदर्भामध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो. म्हणून तुम्हाला पोलीस पाटलाची कामं जी आहेत हे महत्वाची आहे. पोलीस पाटील कामे. आता गुण किती दिले जाऊ शकतात बघा, गुण लक्षात असू द्या. जालन्यातला जो काही पेपर आहे, जालन्यातील गुण तर हे जवळपास 20 पैकी 20 पण दिलेत, म्हणजे तुम्हाला 20 पैकी 20 पण गुण दिले जाऊ शकतात. मात्र तुमचा तोंडीचा जो काही भाग आहे, तोंडी परीक्षा यातील प्रश्न अलग लक्षामध्ये तुमचा कॉन्फिडन्स जो असतो, त्यानंतर तुमची उत्तर देण्याची क्षमता, तुमचं डिसिजन मेकिंग याच्यावरून जे काही प्रश्न तुम्हाला विचारले जातील हे सगळे प्रश्न तुम्ही जर व्यवस्थित दिलेले असतील तर तुम्हाला 20 पैकी 20 गुण दिले जाऊ शकतात. नाहीतर जवळपास 15 पेक्षा अधिक गुण दिले जाऊ शकतात. एवढे गुण तुम्हाला इथे मिळू शकतात, लक्षात असू द्या. कारण जालन्यामध्ये झालेल्या जी काही पात्रता परीक्षा आहे त्याच्यानंतरची जी तोंडी परीक्षा होती या परीक्षेमध्ये सर्वांनाच नाही दिल्या, लक्षात असू द्या. खूप रिअर आहेत असे जे आहेत, जवळपास 10-15 गावातून एखादा कॅन्डिडेट असेल 10-15 गावातून, त्याला एखाद्याला गुण भेटले असतील, बाकीच्यांना सगळे जे काही गुण आहेत ॲव्हरेज गुण म्हणतो आपण, ते ॲव्हरेज गुण 15 ते 18च्या मध्ये आहे जवळपास. म्हणजे काही लोकांना 12, 13, 14, 15, 15, 16, 15, 16 किंवा कमीत कमी 10, 12 असे पण गुण तुम्हाला पेपरमध्ये दिलेले आहेत, तोंडी परीक्षामध्ये दिलेले आहेत. आणि या दोघांचंच मिळून म्हणजे लेखी आणि तोंडी, लेखी प्लस तोंडी मिळून तुमचं मेरिट लागणार आहे, हे लक्षात असू द्या. तुम्हाला यासाठी पोलीस पाटलाची कामं असतील, त्याच्यानंतर तुमचा परिसर अभ्यास असेल, महत्वाचं म्हणजे परिसर अभ्यास आपण पाहू शकता हिंगोलीमध्ये पेपरमध्ये तुम्हाला परिसर अभ्यासावरून खूप सारे प्रश्न विचारले होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्हाला एक तुमचा जो तोंडी परीक्षेचा भाग आहे हा तोंडी परीक्षेचा भाग आणि त्यावरचे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं कुठल्याही विद्यार्थ्यांनी गोंधळून जाऊ नका. अतिशय सोप्या पद्धतीचे प्रश्न पेपरमध्ये तुम्हाला तोंडी परीक्षेमध्ये असतात. खूप काही अवघड प्रश्न अधिकारी विचारत नाहीत. तुम्हाला ज्या चिठ्ठ्या असतात त्या चिठ्ठ्यामधून प्रश्न काढायला सांगितलेले असतात आणि हे सर्व जालन्याच्या प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीनं ही परीक्षा झाली होती की तोंडी परीक्षा. एव्हाना तिचाच आधार घेऊन तिथे सुद्धा अशाच पद्धतीची प्रक्रिया राबवली जाऊ शकते. लक्षात असू द्या, मी तशीच होईल असं सांगत नाही, तशीच होईल असे म्हणत नाही, लक्षात असू द्या, पण राबवली जाऊ शकते त्याच पद्धतीनं. जालन्यामध्ये जसं घेतलेलं आहे तशाच पद्धतीनं काही अंशी तिथे तुम्हाला जो पेपर आहे हा पेपर तोंडी परीक्षेचा जो आहे हा घेतला जाऊ शकतो. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी तोंडी परीक्षेसाठी सामोरे जायचं आहे. दुसरी गोष्ट, लेखी आणि तोंडी जर तुम्ही दिलेली असेल तरच तुमचं मेरिट लागणार आहे, लक्षात असू द्या. आता ह्या दोन भागावरूनच तुम्हाला जी काही आहे ह्या दोन्ही परीक्षा ज्या आहेत ह्या तुम्हाला देणं बंधनकारक असेल. त्यामुळं तुमचं मेरिट जे आहे यांच्याच बंधनकारक आहेत, दोन्ही परीक्षा देणं बंधनकारक आहेत. यावरूनच तुमची काय करू शकते तर परीक्षा आणि तुमचं फायनल मेरिट लागू शकतं. तर या पद्धतीनं तुम्ही सामोरं जा, जेणेकरून तुम्हाला जालन्यामध्ये जसं आलेलं आहे त्याच पद्धतीचं जे पॅनल आहे, त्याच पद्धतीची जी सिस्टीम आहे तिथं वापरल्या जाण्याची शक्यता असू शकते. परंतु आपल्याला तिथे काय असेल हे अजून आपल्याला माहिती नाही. जसे पहिल्या दिवशीचे इंटरव्ह्यू होतील, मुलाखती होतील, पहिल्या दिवशीच्या मुलाखती पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी मात्र आपण दुसऱ्या दिवशी आपण त्यावरती व्हिडिओ बनवूयात, कारण आपल्यापर्यंत जसं आपण जालन्यामध्ये घेतलं होतं त्याच पद्धतीने आपण तिथं होऊ शकतं असं एक अंदाज वर्तवलेला आहे. आपल्याला त्याबद्दल काही माहिती नाही. तिथला जो काही अधिकारी वर्ग असेल तिथे त्यांना जी काही सिस्टीम वापरायची आहे ती दुसऱ्या पद्धतीची असू शकते, हेही सांगता येणार नाही. परंतु जालन्याच्या बेसवरती म्हणजे जालन्यामध्ये जसं वापरलं होतं तसं जर वापरलं तर अशा पद्धतीची मुलाखत होऊ शकते असं मला सांगायचं आहे. ठीक आहे, तर भावी उमेदवारांना, पोलीस पाटील उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या तोंडी परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. कारण तुम्ही हे लक्षात असू द्या, कारण तुमचे तोंडीचे मार्क गृहीत धरले जाणार आहेत मेरिटसाठी, त्यामुळं तुम्हाला तोंडी परीक्षा देणं बंधनकारक असेल आणि जे उमेदवार तोंडी परीक्षेला जातील आणि त्याच विद्यार्थ्यांचं लेखी प्लस तोंडी यांचं मेरिट तिथं लागणार आहे. मुलाखतीचा जो वेळ असतो साधारणतः लक्षात असू द्या, फार फार तुमची मुलाखत जी आहे ही मुलाखत 10 ते 15 मिनिटापर्यंत चालणार आहे, कारण त्यांना सर्व विद्यार्थ्यांच्या मुलाखती 2च दिवसात घ्यायच्या आहेत. लक्षात असू द्या, 2 दिवसात पूर्ण करायच्या आहेत. म्हणून आपल्याला ह्या 2 दिवसात मुलाखती पूर्ण करत असल्या कारणानं त्यांना याशिवाय पर्याय नसतो. म्हणून जालन्यामध्ये या पद्धतीचं सिस्टीम त्यांनी वापरलेलं होतं. बघूयात हिंगोलीमध्ये कोणत्या पद्धतीच्या मुलाखती होतील आणि कशा पद्धतीने त्या राबवल्या जातील, यावरून आपण पुन्हा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवूयात आणि जेणेकरून तोच व्हिडिओ तुम्हाला बीड पोलीस पाटील पदभरतीसाठी ज्या तोंडी परीक्षा होणार आहेत यांच्यासाठी महत्त्वाचा असेल. त्यासाठी आजच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. काही अडचणी आल्यास तुम्ही या क्रमांकावरती आम्हाला संपर्क करू शकता. वेळेमध्ये क्लास असल्यामुळं तुम्हाला 2 ते 5च्या मध्ये जे काही आहे या टायमिंगमध्ये आपण फ्री असतो, कारण क्लास घेऊन आपल्याला हे सर्व करायचं आहे. त्यामुळं शक्यतो या वेळेच्या मधातच तुम्हाला कॉल करता येईल. ठीक आहे, धन्यवाद.